मित्रांनो नमस्कार. साधारण सव्वा वर्षापूर्वी संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बाबतीत घडलेली दुर्घटना तुम्हाला लक्षात असेलच. परंतु त्यानंतर प्रशासनाने Kolhapur आतील सर्व रंगकर्मी कलाकारांना एक आश्वासन दिलं होतं की साधारण एक वर्षामध्ये हे कामकाज पूर्ण होईल. परंतु दुर्दैवानं तुम्हाला आज आम्हाला असं सांगावंसं वाटतं की एक वर्षामध्ये ह्या नाट्यगृहाच्या मुख्य छताचं काम देखील पूर्ण झालेलं नाही.
तुम्हाला असं बघायचं आहे का, पुढच्या पिढीला असं सांगायचं आहे का की इथं हे केशवराव भोसले नाट्यगृह होतं?
राजर्षींनी आमच्या डोक्यावर छप्पर दिलं आणि ह्या प्रशासनानं ते छप्पर काढून टाकलं. प्रकरण गंभीर आहे, पण कलाकार खंबीर आहे आणि कलाकाराच्या पाठीमागं हा रसिक प्रेक्षक त्याच्यापेक्षा शाहू महाराजांच्या आशीर्वादानं आमच्या मागं पाहिजे. नक्की या 5 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजता संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात. धन्यवाद.